नाविन्यपूर्ण उपक्रम राज्यभर शिक्षणाच्या परिवर्तनासाठी मार्गदर्शक. थोर विचारवंत शांतिनिकेतनचे संस्थापक संचालक स्वर्गीय डॉक्टर पी. पी. पाटील यांच्या विचारधारेतून सुरू असणाऱ्या शांतिनिकेतनमधील विविध उपक्रम समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आदर्शवत आहेत. राज्यभरात अशा उपक्रमांची अंमलबजावणी करण्याची गरज आहे. या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळेल, शालेय शिक्षणाला नवीन दिशा देणार आहे. असे प्रयोगशील उपक्रम राज्यभर राबवणार असल्याचं प्रतिपादन शालेय शिक्षण मंत्री दादासो भुसे यांनी केलं. शालेय शिक्षण विभागाच्या वतीनं गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण पद्धती या विषयावर मुंबई येथील यशवंतराव चव्हाण सेंटर येथे चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मंत्री भुसे बोलत होते. शालेय शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहुल रेखावार, उपसचिव तुषार महाजन, संचालक संपत गायकवाड, उपसंचालक महेश चोथे, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे आदी प्रमुख उपस्थित होते. राज्यभरातील संस्था प्रतिनिधी व मंत्री महोदय यांची पहिल्यांदाच चर्चासत्राच्या निमित्तानं अनेक मागण्यांसंदर्भात सकारात्मक चर्चा करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक व भावनिक विकासासाठी शिक्षक भरती व कला क्रीडा शिक्षकांची भरती तातडीनं होणं आवश्यक असल्याचं संस्था प्रतिनिधींनी मंत्री महोदयांना जाणवून दिलं. यावेळी मंत्री दादा भुसे यांनी सकारात्मकता व्यक्त करत भरतीसाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचं यावेळी स्पष्ट केलं. या चर्चासत्रात नवभारत शिक्षण मंडळ शांतिनिकेतनचे प्रतिनिधी DS Mane यांनी अप्रगत विद्यार्थ्यांसाठी राबवलेल्या प्रगत संकल्पना, वक्तृत्वशैलीसाठीचे बोलका उपक्रम, समृद्ध खेळ, सांस्कृतिक कार्यशाळा, गायन वादन आणि मातीकाम यासारख्या संस्थेकडून वर्षभर राबवलेल्या विविध उपक्रमांची माहिती सादर केली. यावेळी शिक्षणमंत्री दादासो भुसे यांनी विविध उपक्रमांची दखल घेत कौतुक केलं. वरील क्षेत्रातील उपक्रम हे शांतिनिकेतनमध्ये गेल्या 20 वर्षापासून सुरू आहेत. याची प्रत्यक्ष दखल विभागीय शिक्षण उपसंचालक, क्रीडा संचालक यांनी घेत तसा अहवाल शासनास सादर केला आहे. यावेळी बोलताना संचालक गौतम पाटील म्हणाले, नवभारत शिक्षण मंडळ शांतिनिकेतनच्या उपक्रमांना राज्यभर मान्यता मिळणं ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. आमचे उपक्रम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी उपयुक्त ठरत आहेत याचा आनंद आहे. राज्य सरकारच्या सहकार्यानं या उपक्रमांचा व्यापक प्रसार होईल याची खात्री आहे. समाजाच्या शैक्षणिक प्रगतीसाठी आम्ही सदैव कटिबद्ध आहोत, असं संचालक गौतम पाटील यांनी सांगितलं. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.